नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण असंच संडे सुट्टीचा दिवस ज्यावेळी असेल त्यावेळी अशा काही विषयांवर गप्पा मारायला येतो. जे जुने फॉलोअर्स आहेत, जे लोक मला बऱ्याच दिवसांपासून बघतायत, त्यांना माहिती आहे आपल्या एकदम रॉ गप्पा असतात आणि लाईफच्या काही अशा काही गोष्टी ज्या तुम्हाला डोळ्यांना दिसत नाही पण त्या फॅक्ट्स असतात, ठीक आहे. त्या अंडरस्टँड करणं फार इम्पॉर्टंट असतं आणि ह्या लाईफच्या एका पर्टिक्युलर वेळी जर समजल्या तर मित्रांनो फार इम्पॉर्टंट आहे. तर आजचा आपण एक विषय घेऊन आलो आहे. थोडासा विषय मोठ्या लोकांसाठी आहे ॲक्च्युली, बिझनेसमन किंवा असे काही लोक जे काही होतकरू काही गोष्टी करण्याचा विचार करतात आणि अजूनही त्यांना तो गेम कळालेला नाही आहे मित्रांनो, तर अशा लोकांसाठी आहे. तर विषय काय आहे की मोठ्या कंपन्या, ह्या कंपन्या तुमच्यासाठी नाही बनल्या, ठीक आहे. तुम्हाला प्रॉफिट व्हावं किंवा तुम्ही ह्याचं हे करावं, ह्याच्यातून धंदा हे करावा, तर असं नाही आहे. तर हे बिझनेस मॉडेल्स असतात, तो तुम्ही समजून घ्या. पहिल्यांदा काही गोष्टी असतात, काही फ्रँचायझी असतात, काही एखादी कंपनी एखाद्याला डीलरशिप देते किंवा त्या हिशोबाने त्याला सांगते की तू हे माझे प्रोडक्ट विक आणि त्याचं काही कमिशन असेल तर तुला ठेव, राईट. दुसऱ्या काही अशा गोष्टी असतात, काही ॲफिलिएट मार्केटिंगच्या गोष्टी असतात. त्याच्यानंतरून काही गोष्टी असतात, समजा zomato. आता zomato चं उदाहरण मला तुम्हाला द्यायचं आहे इन फ्युचर, म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये. ते zomato कंपन्या असतात. तर ह्याच्यामध्ये होतं काय मित्रांनो की ह्या ज्या कंपन्या आहेत ना, ह्या कंपन्या तुम्हाला सुरुवातीला असं लत लावतील किंवा अशा एक गोष्टी करतील की तुम्हाला असं वाटेल की फार माझ्या चांगल्यासाठी विचार करते. आता जे हॉटेल ओनर्स आहेत ना, जे काही स्नॅक्सवाले आहेत, हॉटेल्सवाले आहेत, काही असे छोटं मोठं त्यांचं हॉटेलिंग बिझनेस आहे, तर त्यांना एक ऑपॉर्च्युनिटी फाइंड आउट झाली की तुम्ही तुमच्या हॉटेलच्या वस्तू zomato वर विकू शकता. ओके, राईट. टेम्पररी धंदा बूस्ट झाला, घर बसल्या कोणी ऑर्डर करतोय, त्याला जे विकायचं आहे तो तिथं घेऊन जातोय, ओके. आणि ते zomato थ्रू त्याच कॉस्टला घरपर्यंत पोहोचतंय. zomato लॉस मेकिंग कंपनी आहे, सगळ्यांना माहिती आहे. zomato ने काय केलं आहे, डिलेवरीचे चार्जेस आहेत ते फ्री ऑफ कॉस्ट केलेत, डिलेवरीचे काही चार्जेस द्यायचे नाही, कस्टमर हॅप्पी आहे, सगळी दुनियादारी हॅप्पी आहे. मग तुम्ही म्हणाल विकास इथं प्रॉब्लेम कुठे आहे, काय झालंय, काय घडलंय काय आणि तू काय सांगतोय आम्हाला. तर विषय असा आहे की zomato जरी एखाद्या रिटेलरला, एखाद्या हॉटेलर इंडस्ट्रीवाल्याला वाटत असेल की माझ्या हॉटेलमधलं जे अन्न पदार्थ आहेत, खाद्यपदार्थ आहेत, ते मी विकतोय zomato वर आणि मी फार महान काम करतोय, तर मित्रांनो हे चुकीचं आहे. तुम्ही फार मोठ्या संकटात जाऊन फसणार आहे पुढे. तुम्ही हे रि एकट्यासाठी नाही, काही स्मार्टली प्रॉफिट पण घेऊन बाहेर येतात, डोंट वरी. तर असं क कसं असतं ते, एक लाट असते समुद्र आणि तिथून पाणी निघालंय तर कोणी स्मार्टली दोन ओंजळी घेऊन भरून बाजूला येईल, it's okay. पण मॅजॉरिटी ऑफ त्या लाटेत असे बुडून मरणार आहेत. तर ते कसं, आता हॉटेल इंडस्ट्रीचं वाटोळं कसं होणार आहे आणि कशा पद्धतीने, हॉटेलच नाही अजून पण बऱ्याच गोष्टी आहेत. zomato अजून एक ॲप आहे ब्लिंकिट, त्याच्यानंतरून स्विगीवाल्यांचं एक ॲप आहे झेप्टो, झेप्टोसारखे आहे, इंडिया मार्ट आहे, बिग बास्केट होतं ते आता कोणी विकत घेतलं रिलायन्सवाल्यांनी. तर अशा हिशोबाने एवढे ॲप आहेत सतराशे साठ. डीमार्टवाल्यांचं ॲप आहे वेगळं, किराणावाले पण मरणार, सगळे मरणार, सगळे सगळे हे मरणार आणि मोनोपॉली होणार. आपल्याला माल तिथेच विकावा लागणार, कारण घेणारा ऑनलाईनच येतोय. शेतकऱ्याला पण पुढे जाऊन फार हार्ड होणार आहे. तर विषय कसा आहे, zomato चं उदाहरण देत होतो. एखाद्या हॉटेल हॉटेलवाल्यांनी असं त्याला वाटलं की मी zomato वर अवेलेबल नाही तर माझा काही प्रॉब्लेम आहे का, लोक मला काय म्हणतील, माझा धंदा कमी होईल, हे होईल ते होईल. पण zomato वर तुम्ही जे विकताय ना त्याचा एक zomato एक डेटा गोळा करते आणि डेटाचीच व्हॅल्यू आहे आजकाल. आपण डेटाविषयी बोलत असतो, माझा चॅनलच डेटाचा आहे आणि स्टॉक मार्केट रिलेटेड मी डेटाच देत असतो. आता zomato काय करते, डेटा कॅप्चर करते. डेटा कशाचा आहे? डेटा आहे वयाचा, तुम्ही काय वयाचे लोक आहात, त्यानंतरून तुमचं खाण्याचे प्रेफरन्सेस काय आहे, तुम्ही स्पेंडिंग किती करता, वन टाइम काही स्पेंड करायचं तर काय करता, कॉम्प्लिमेंटरी काय खाता, ठीक आहे. एवढा सगळा डेटा कुठल्या एरियातून बिलॉंग करता, कुठल्या एज्युकेशन काय, सगळी दुनियादारी सगळी zomato कडे आहे. आता हे सगळं करत असताना zomato ने काय केलंय, तुमचा डेटा कॅप्चर केलाय आणि तुम्हाला फ्री डिलिव्हरी दिली. ओके, म्हणजे पहिल्यांदा तर रिटेल कस्टमरला लुटलाय, म्हणजे ॲप युजर आहे त्याला, की बाबा तू फुकट मागव पण तुझी माहिती मला दे, तुझं खाण्याचे प्रेफरन्स दे. आता हॉटेलवाल्याला कसं लुटलाय, त्याचं बाय डिफॉल्ट सगळं कस्टमरच याला माहीत झालंय की हा कस्टमर ह्या एरियात राहतो. त्या हॉटेलवाल्याला सुद्धा माहीत नसेल माझा जो कस्टमर आहे तो कुठे राहतो, त्याचा मोबाईल नंबर काय आहे, ठीक आहे, तो काय करतो काय नाही करतो, हे आता zomato ला माहिती आहे. आणि तो कोण आहे, तो फक्त कुरिअर पार्टनर आहे, म्हणजे तुमचं इथून घ्यायचं आणि तिथं नेऊन द्यायचं, पण त्याला तुमचा सगळ्या चौकशा माहिती आहेत, सगळ्या डेटा माहिती आहे जे तुम्हाला पण नाही माहीत, ठीक आहे. मग या zomato ने काय केलं पुढे जाऊन, काही क्लाउड किचन स्थापन केले, ठीक आहे. क्लाउड किचन ते कसे असतात, zomato त्यांचं एक सेटअप बनवतो आउटसाईडला, सगळं प्रॉपर सेटअप, फार मोठं कष्ट नाही पडत एक किचन सेटअप करायला आणि त्या लेवलचं सेल करायला. तर त्यांनी ना किचन अवेलेबल केले, ठीक आहे, सगळं हायजेनिक, काही प्रॉब्लेम नाही, सगळं व्यवस्थित. पण आता ह्याच्यामध्ये कस्टमरला माहिती आहे का, यांना माहिती आहे कुठल्या कस्टमरला काय खायला लागतं आणि काय आपल्याला विकायचं आहे, तर अशा हिशोबाने त्या क्लाउड किचन थ्रू ते सेल करतात, ठीक आहे. तर अशा गोष्टी कंटिन्युअस कंटिन्युअस चालत राहिल्या. आता हे zomato चं एकमेव उदाहरण नाही आहे, जिओचं उदाहरण घ्या, ठीक आहे. तुम्हाला गरज नव्हती, नाईंटी पर्सेंट लोकांना मला तर वाटत नाही गरज होती. जे थोडेसे एजेड एजेड लोक आहेत किंवा काही एकदम म्हातारे आजोबा आजी लोक आहेत, ह्या लोकांकडे सुद्धा आहे ना आधी फोनची गरज नव्हती यांना, आणि यांना हे लचंड सांभाळायची पण गरज नव्हती, चार्जिंग कुठं केलं नाही केलं आणि हे गोष्टी नव्हत्या त्यांच्यासाठी, ठीक आहे. पण जिओनी काय केलं, फ्री ऑफ कॉस्ट डेटा देण्याचा प्रयत्न केला. हा वापरतोय, तू पण वापर, आजी तुझ्याकडे पण एक फोन पाहिजे, तू कुठं गेली हरवली तर तुला तो फोन पाहिजे, आजोबा तुम्हाला एक फोन पाहिजे. मग आजोबाला पण व्हिडिओ बघायचा नाद लागला, आजोबा पण आता भजनं बघतो, डेटा संपवतो. आता एका दिवस एका घरात सहा लोक आहेत तर सहा जणांना वेगळं चार चारशे रुपयाचं रिचार्ज त्या ठिकाणी कंपल्सरी झालेलं आहे. आजोबाला पण, लहान मुलांना पण, आठ दहा वर्षांच्या मुलांना सुद्धा आहे. तर हे काय, हे सवय लावली, तुम्हाला गरज नव्हती, ठीक आहे, गरज नव्हती. आता ह्या गरजे अनगरजेच्या इथं नाही जाते मी, डे तुम्हाला त्या हिशोबाने लुटायचंय कसं त्या हिशोबाने, आणि पुढे जाऊन हे डिस्ट्रप्शन होतं कसं ते हळूहळू हळूहळू ते सगळं हळूहळू होतं. आता ह्यांचे आहेत ना काही ॲप आलेले आहेत, रिलायन्सचे आजिओसारखे ॲप आहेत, त्याच्यानंतरून आदित्य बिर्लाचे ॲप आहेत, त्यांचे फॅशनचे ॲप आहेत, त्यांच्या ॲपवर स्वस्त मिळतं, स्टोअरला गेलं की महाग मिळतं.
थांबा पप्पा, मला व्हिडिओ.
मग तुम्हाला काय वाटतं ते तिथे महाग का विकतात, तिथं स्वस्त का विकतात? तुम्हाला सवय लावायची, त्यांना घ्यायचंय. आता किती लोक ॲक्च्युअल फिजिकल एखाद्या छोट्याशा गाववाल्या दुकानातून काही गोष्टी घेत असतील. मला बरेचसे लोक भेटले मोबाईलवाले, मोबाईलवाल्यांची तर फार बेकार खंत आहे. इलेक्ट्रॉनिक्स आयटम अर्ध्या अर्ध्या किमतीला दाखवून ते विकले जातात, मे बी स्वस्तात विकले पण जात असतील. फ्लिपकार्ट, अमेझॉन सारख्या कंपन्या एवढ्या खतरनाक सेल करतात आणि ह्या हिशोबाने जो रिटेलर मोबाईलवाला आहे ना, आउटडेटेड मोबाईल रिचार्ज करणं आता कोणी करत नाही त्यांच्याकडे, त्याच्यातून काही कमिशन मिळायचं, थोड्या फीज, रिपेअरिंगचे खर्च होते, त्याच्यानंतरून काही ॲक्सेसरीज घे घेतल्या जायच्या, त्यानंतर नवीन एखाद दुसरा मोबाईल, काही लो ब्रँड, काही चांगल्या ब्रँडचे, असं करत करत मोबाईलवाल्यांचं गणित होतं, आउटडेटेड झाले. ह्याच्यामध्ये अजून बरीचशी लोक अशीच आउटडेटेड झालेले सांगतो, म्हणजे माझ्या लहानपणीची गोष्ट आहे, त्याला फार ह्या डी इंडस्ट्रीला बरेचसं डिस्ट्रप्शन झाले, आता ऑलरेडी डिस्टर्ब झालेत. त्या पूर्वीच्या काळी आहे ना, मला आठवतं काही पेंटर असायचे आमच्या गावात, आणि पेंटर ते बॅनर बनवून द्यायचे, आयदर ते लग्नाचे असू, छोटे दुकानांचे असू किंवा कशाचे असू, ते बॅनर
पप्पा थांबा ना, थांबा. हो पप्पा, मला पेन मी काहीतरी लिहायचंय पप्पा.
बनवून द्यायचे. पत्र्याचा थोडा परमनंट असेल तर पत्र्याचा बोर्ड असायचा. आता नवीन लोकांना माहीत सुद्धा नाही की असा कुठला बॅनर असतो आणि असं कुठं होत असेल असं.
द्या पेन.
तर पूर्वीच्या काळी तसं असायचं मित्रांनो.
पप्पा पेन द्या, पेन पेन द्या.
तर त्या इंडस्ट्रीत त्या लोकांनी बदललं नाही. फ्लेक्सची इंडस्ट्री आली, ते त्याच्याकडे शिफ्ट झाले, आयदर I don't know
ओ पप्पा, pen द्या, पेन.
ते किती लोक तिकडं आले माहीत नाही. तर अशा हिशोबाने ही इंडस्ट्री पूर्णपणे डिस्टर्ब झाली.
पप्पा.
टेलिकॉमचं पण तसंच झालं, पी सी ओ बूथ असायचे, डिस्टर्ब झाली. नवीन तुम्ही त्याला अडॉप्ट नाही करू शकले किंवा त्याला चॅलेंज नव्हतं तुमच्याकडं, ठीक आहे, डोंट वरी, काही गोष्टींना रिप्लेसमेंट नसते मित्रांनो, ठीक आहे. पण आता जे किराणावाले आहेत किराणावाले आहेत भाजीपालावाले आहेत, त्याच्यानंतरून हे फूडवाले, हॉटेलिंगवाले, पुढच्या काही दिवसांनी आहे ना मरण तुमचं समोर तुम्हाला बघून हे करावं लागेल. कारण जर तुम्ही zomato वर विकायला गेले तर सगळा कस्टमरचा डेटा त्याच्यापर्यंत जातोय. तर तुम्हाला असं काही डिलिव्हरी चॅनल तयार करता येईल का? एखादा माणूस अपॉइंट करता येईल का? भाऊ तो दहा मिनिटात आणून देतो ना, मी वीस मिनिटात आणून देतो, पण तू माझ्याकडून घे, मी तुला माझ्या सिस्टीम थ्रू पोहोचवतो, zomato नाही, माझ्या सिस्टीम थ्रू पोहोचवतो, ठीक आहे. तर तसं करता येईल का? जे कस्टमर तुमच्याकडे येतात त्याला असं सांगता येईल का, बाबा तू कधी ना काळी zomato वरून मागवशील तर तू माझ्या ह्याच्यावरून मागवशील तर मी तुला zomato पेक्षा अजून दहा रुपये स्वस्त देईल, लॉस मेकिंग धंदा होईल, पण तुमचा कस्टमर तुमच्यासोबत राहील, हॅपी राहील, तुम्हाला त्याचं प्लस मायनस माहीत राहतील. फक्त मोबाईल नंबर माहीत जरी झाला ना तरी तुमच्यासाठी सफिशियंट आहे. तुमच्याकडे येणाऱ्या लोकांचे मोबाईल नंबर घेत जा, काही ब्रॉडकास्ट ग्रुप, काही पेज इंस्टाग्राम बनवा, ॲडव्हर्टाइजमेंट चालू ठेवा, ठीक आहे. अशा हिशोबाने हे वास्तव आहे आणि पुढे जाऊन फार हार्मफुल होणार आहे. याच्यात अजून काही गोष्टी आहेत, ॲफिलिएट मार्केटिंग सारख्या गोष्टी आहेत, त्याच्यानंतरून काही फ्रँचाईज मॉडेल असतात. एखाद्या व्यक्तीने एखाद्या कंपनीची फ्रँचायझी घेतली, खालच्या लेवलला एकदम हेवी मार्केटिंग चालू केलं, एकदम खतरनाक मार्केटिंग मार्केटिंग करतोय, सगळं व्यवस्थित आहे, बिझनेस सेटअप आहे, कमिशन येतं आहे, सगळं काही होतं आहे, कंपनी पण हॅपी आहे. पण आता होतं काय, कधी काळी त्या कंपनीला धंदा वाढवायचा आहे किंवा त्यांना आता त्यांचं ब्रँड व्हॅल्यू क्रिएट झालेली आहे, त्यांनी ते मार्केटिंग ॲक्टिव्हिटी असतात, खाली ब्रँड व्हॅल्यू क्रिएट झाली, मग आता त्या फ्रँचायझीला सांगणार की बाबा तुला एवढा माल विकावाच लागेल तर तुला आमची फ्रँचायझी ठेवता येईल, नाही तर ठेवता नाही येणार. तो बोलतो असं कसं, पहिल्यांदा तर तुला कोण विचारत पण नव्हतं, त्यावेळी मी तुझा माल घरादारापर्यंत पोहोचवला, बरोबर ना. पण असं नाही आहे मित्रांनो, ती कंपनी तुमच्याकडची फ्रँचायझी ॲग्रीमेंट कॅन्सल करणार, तुमच्यापर्यंत ते टिकणार नाही आणि तुम्हाला पुन्हा नवीन एखादा बिझनेस किंवा एखादा ब्रँड एस्टॅब्लिश करून पुन्हा कस्टमरसोबत जावं लागणार. तर ह्या वेळेला ह्या गोष्टींना वेळ घेतला जाणार आणि तुम्ही त्यातून आउट होणार. तर मित्रांनो याचं सोल्युशन काय आहे, याचं सोल्युशन काय आहे आणि कोण लोक आहेत जे पुढे जाऊन वाचतील? तर मित्रांनो बिलीव्ह मी, पूर्वीचा काळ पुन्हा बॅक टू नॉर्मल आहे. जे ला L I A I replace नाही करू शकत ना, हेच लोक वाचणार आहेत. तर हे लोक कोण आहेत? हे लोक असे आहेत जे अनस्किल्ड आहेत किंवा थोडे सेमी स्किल्ड आहेत. समजा मेकॅनिक आहे एखादा, मेकॅनिक आहे, त्यानंतर एखादा कार्पेंट्रीवाला व्यक्ती आहे, काही सिमेंटचं याचं काही काम करतोय, त्याला ए I replace नाही करून त्याच्यात टेक्नॉलॉजी येणार आहे, त्याच्यात टेक्नॉलॉजी शंभर टक्के येणार आहे, त्यात काही विषय नाही. पण ह्या गोष्टी आहेत ना थोड्या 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 आपल्याला तेवढी डिपेंडन्सी नसणार आहे. तर मग अशा काइंड ऑफ गोष्टी म्हणजे इंटेरियर डिझायनिंग किंवा त्याच्यानंतरून काही मेकॅनिकल वर्क, अजून काही कार्पेंटरी रिलेटेड, काही बिल्डिंग मटेरियल कन्स्ट्रक्शन, त्या रिलेटेड काचा खिडक्या फॅब्रिकेशन, असे प्रकार तुम्हाला काही करता येतात का? काही अशा गोष्टी की ज्या युनिक आहेत आणि त्या तुम्हीच करू शकता. ठीक आहे, अशा हिशोबाने होणार आहे. तर हे उद्या होणार आहे का? उद्या सगळं काही डुबणार आहे का? zomato उद्या तुमचं सगळं कस्टमर घेऊन स्वतः विकणार आहे का? तर नाही, हे हळूहळू होणार आहे. आता दहा वर्षापूर्वीचं जीवन आजचं जीवन ऑप्शन आहे कुणाकडे? अजिबात नाही, घ्यावंच लागणार. ठीक आहे, तर अशा हिशोबाने आहे. तर थोडंसं स्किल बना, स्किलफुल बना. तर मित्रांनो असंच एक स्किल, असंच एक स्किल जे लाईफ टाईम टिकणार आहे. करोना आला तरी ह्या गोष्टी बंद पडल्या नव्हत्या, भूकंप आले तरी ह्या गोष्टी बंद नाही पडणार. तर अशा कुठल्या गोष्टी आहेत? तर ह्या गोष्टी मी शिकवतोय तुम्हाला. त्या गोष्टी आहेत स्टॉक मार्केट रिलेटेड इन्व्हेस्टमेंट. ठीक आहे, इन्व्हेस्टमेंट, म्युच्युअल फंड काय असतात, इन्व्हेस्टमेंट काय असते, इन्शुरन्स काय असतो, अशा बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला जोपर्यंत माहीत नाही होणार त्यापर्यंत कोणी ना कोणी तुम्हाला लुटून घेऊन जाईल. तर मार्केट लुटण्यासाठीच आहे. जोपर्यंत आपण डेटा ड्रिवन नाही होणार तोपर्यंत या गोष्टी शक्य नाही मित्रांनो. तर डेटा ड्रिवन कन्सेप्टवरून अजून एक आठवलं की जे मोठे मोठे लोक आहेत ना, जे हेज फंड मॅनेजर आहेत किंवा काय आहेत, ते हे लोक ॲनालिसिस करण्यासाठी म्हणजे मार्केटमध्ये ॲक्च्युअली किती डिमांड आहे हे चेक करण्यासाठी वरतून सॅटेलाईटच्या इमेज मागवतात की ह्या मॉलच्या बाहेर किती गाड्या उभ्या आहेत, किती पार्किंगला गाड्या आहेत. ओके, त्याच्यानंतरून टोल नाक्यावरून किती गाड्या पास होतात ह्याच्यावरून ते पुढचं इकॉनॉमिक्स ठरते. एखाद्या एरियामध्ये काही कुठली पर्टिक्युलर गोष्ट किती खरेदी केली जाते आणि त्यानुसार त्याचे ना ग्रेड बनतात की सेमी अर्बन, अर्बन, अजून एकदम अजून काही एरियाज असे हे करून त्याच्या टेरिटरी बनवल्या जातात आणि त्या हिशोबाने या गोष्टी पुढे होतात मित्रांनो. तर असे काही गोष्टी आहेत त्या आपल्याला आत्ता शिकणं गरजेचं आहे आणि आत्ता नाही शिकले तुम्ही, ठीक आहे, आत्ता नाही शिकले तर तुमच्यावर पस्तावण्याची वेळ आल्याशिवाय काही गत्यंतर नाही मित्रांनो. ठीक आहे, तर मी शिकवतोय, तुम्ही शिकण्यासाठी इच्छुक असाल तर मित्रांनो रोज रात्री दहा ते अकरा आपण एक बॅच स्टार्ट करतोय. संध्याकाळी दहा ते अकरा त्याचा टाईम असणार आहे आणि मी रोज शिकवणार आहे दहा ते पंधरा सेशन्स आणि कंप्लीट नॉलेज डेटा रीडिंगचं, स्टॉकमध्ये सिलेक्शन करण्याचं आणि असे काही स्टॉक्स जे दीड हजार, दोन हजार, साडेतीन हजार पर्सेंटपर्यंत बी एस सी सारखे स्टॉक्स पाच वर्षात जे रिटर्न देतात असे स्टॉक्स तुमच्या पोर्टफोलिओत असतील ह्याची मी तुम्हाला आजच ग्वाही देतो की अशा पद्धतीने आपली जर्नी त्या ठिकाणी होणार आहे. इंट्राडे ट्रेडिंग करत असाल तर कशा पद्धतीने अप्रोच केलं पाहिजे, लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट तर कशा पद्धतीने, परिपूर्ण नॉलेज शिका.
जे गॅम्बलिंग सायकोलॉजी आहे, इथे सपोर्ट, इथे रेजिस्टन्स, बाय सेल, दुनियादारी, ह्याच्यात पडू नका. असं एक जबरदस्त स्किल मी तुमच्यासाठी शिकवतोय. इच्छुक असाल, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलाय तर दोनशे टक्के तुम्ही काहीतरी शिकण्याच्या इच्छेने या ठिकाणी आलेला आहात, तर मी शिकवेल. डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत मित्रांनो. तर आपली जर्नी सुकर करूया आणि प्रत्येक वेळी लक्षात ठेवा, जो कोणी आपल्यापर्यंत आला आहे म्हणजे zomato सारखा व्यक्ती, तर तो काही स्वार्थ घेऊन आलाय. ठीक आहे, तो स्वार्थ ओळखा. तुमचा स्वार्थ कशात आहे? तुमचा स्वार्थ आहे शिकण्यामध्ये आणि तुम्ही शिकून घ्या. शिकाल तर टिकाल, ही परिस्थिती आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये थांबूया. असंच हितगुज आपण करत असतो सॅटर्डे संडेला. चॅनलला सबस्क्राईब करा, लोकांपर्यंत पोहोचवा. ठीक आहे, फार अंडर रेटेड आहे, बरीचशी व्हॅल्यू मी क्रिएट करून देण्याचा प्रयत्न करतोय. जो डेटा देतोय तुम्हाला, त्या डेटासाठी ॲटलिस्ट पंधरा ते वीस हजार रुपये चार्ज करतात लोक दोन तासाचं, दोन दिवसाचे सेशन्स घेऊन. तर मी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट देतो. तुम्हाला शिकायला शिकायचं आहे, ॲनालाइज करायचं आहे, व्हिडिओज बघायचे आहेत, बरेचसे इनसाईड नॉलेज मी त्या ठिकाणी शेअर करत असतो. तर मित्रांनो थांबूया, धन्यवाद.